हे वेट मॅनेजमेंटचं काम करतंय, वेट संतुलित ठेवायचं काम करतंय. ज्यांचं वजन कमी आहे त्यांचं वाढवतोय आणि ज्यांचं जास्त आहे त्यांचं कमी करतोय. प्लस एखाद्याचं वजन बरोबर असेल, आयडियल असेल, तर त्याला एक चांगलं उत्तम लाईफस्टाईल देण्याचं, एक चांगलं हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल देण्याचं काम आपलं हे न्यूट्रिशन करतंय. मग ह्या न्यूट्रिशन मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे तर ते आहे आपला फॉर्म्युला वन. येस, मग फॉर्म्युला वन मध्ये काय आहे तर तुम्ही समजून घ्या. सगळ्यांनी मी तर म्हणतो हे व्यवस्थित लिहून घ्या. फॉर्म्युला वन मध्ये काय आहे, हे एक प्रकारचं जेवण आहे. जेवण बऱ्याचशा लोकांचा कन्सेप्ट क्लिअर नाहीये. फॉर्म्युला वन म्हणजे औषध समजताय, फॉर्म्युला वन म्हणजे वेगळं काहीतरी सप्लिमेंट समजताय. नाही, हे एक प्रकारचं जेवण आहे, मील रिप्लेसमेंट आहे. हे सोया प्रोटीन पासून बनलेलं आहे, सोया प्रोटीन आयसोलेट बेस्ड आहे, हे सोयाबीन प्लांट बेस्ड आहे. हे समजून घ्या. हे काय करतंय, हे आपल्या शरीराला चांगल्या क्वालिटीचं फायबर आणि अँटीऑक्सिडंट साठी आपण हे यूज करू शकतो. याच्यामध्ये ज्या कॅलरी आहेत, कॅलरीचं कन्व्हर्जन फॅटमध्ये म्हणजे कॅलरी, फॅट आणि सोडियमचं प्रमाण कमी आहे, जे आपल्या शरीराला कमी लागतं. याच्यामध्ये 19 प्रकारचे अत्यावश्यक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स अँड नॅचरल हर्ब आहेत जे आपल्याला डेली बेसिसवर लागतात. हे समजून घ्या. हे कोणत्या चपाती भाजीमध्ये पोह्यामध्ये मिळत नाहीयेत, हे इडली डोसा सांबारमध्ये मिळत नाहीयेत, हे फक्त याच आहारामध्ये मिळत आहेत जे आपल्याला रेग्युलर 19 प्रकारचे जे काही इसेन्शियल व्हिटॅमिन मिनरल असतात, नॅचरल हर्ब असतात, ते आपल्याला या फॉर्म्युला वन मधून मिळतात. हे कोअर प्रोडक्ट आहे जे तुमच्या पेशींना बळकट करण्याचं काम करते, ज्याला आपण सेल्युलर न्यूट्रिशन म्हणतो. समजलं? हे खूप महत्वाचं सेल्युलर न्यूट्रिशन आहे जे आपलं वजन मॅनेजमेंट करण्यासाठी महत्वाचं आहे, ज्याला आपण पेशीय पोषण आहार असं म्हणतो. आणि हे आपल्या शरीराला म्हणजे एका शेक पासून फक्त 90 कॅलरी मिळतात. जर तुम्ही सकाळी सकाळी पोहे खाल्ले ना तर 400 कॅलरी सहज शरीरामध्ये जातात, परंतु हा शेक फक्त आपल्याला 90 कॅलरी देतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हे लो GI आहे, म्हणजे लो ग्लायसेमिक इंडेक्स. तुमच्या रक्तामध्ये बिलकुल असं काही साखर वगैरे मिक्स होण्याचं काम या फॉर्म्युला वन मधून मिळत होत नाही. हे सगळ्यांनी प्रामुख्याने लक्षात घ्या. हे फार महत्वाचं प्रोडक्ट आहे, हे फार महत्वाचं न्यूट्रिशन आहे. त्याच्यानंतर आपण पाहूयात सेकंड न्यूट्रिशन. याच्यामध्ये कोणकोणते फ्लेवर आहेत हे पण सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. याच्यामध्ये फ्लेवर कोणकोणते आहेत? Vanilla, dust chocolate, mango, rose kheer, orange, पान फ्लेवर पण आहे, जे पान खातो ना आपण मसाले पान, त्याचं पण फ्लेवर आहे, स्ट्रॉबेरी आहे, कुल्फी आहे आणि बनाना कॅरेमल आहे. एवढे सगळे फ्लेवर याच्यामध्ये मिळतात. तुम्हाला जो आवडेल तो फ्लेवर तुम्ही मागवू शकता, जो आवडेल त्या फ्लेवरचा सकाळी सकाळी तुम्ही नाश्ता करू शकता. येस, त्याच्यानंतर पाहणार आपण ह्या शेक जगातला एक नंबरचा, म्हणजे Formula One Herbalife is the brand in the world. म्हणजे जगामध्ये सर्वोत्कृष्ट नाश्ता किंवा ब्रँड कशाला म्हणतो आपण? जो हर्बल लाईफचा फॉर्म्युला 1 आहे आपण त्याला म्हणतो. हे मी सांगत नाहीये, तुम्ही गुगलला जरी जाऊन सर्च केलं ना, हा नाश्ता का घ्यायचा म्हणत असतो तुम्ही गुगलला जाऊन जरी सर्च केलं ना तरी तुमच्या लक्षात येईल. येस, त्याच्यानंतर आपण घेणार आहोत प्रोटीन. आता प्रोटीन हे काय आहे? सगळ्यात महत्वाचे प्रोटीन हे तुम्ही तुमच्या डेली डाएटसाठी परफेक्ट सप्लिमेंट आहे. तुम्हाला प्रोटीन जर तुम्ही रोज दिलं नाही तुमच्या शरीराला तर तुमचं जे मसल आहेत ते स्ट्रॉंग होणार नाही. हे काय आहे? हे सोया आणि वे प्रोटीन आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट 9 प्रकारचे अत्यावश्यक अमायनो ऍसिड्स आहेत. याच्या एका चमच्यामधून 5 ग्रॅम फॅट फ्री प्रोटीन तुम्हाला मिळतं फक्त आणि फक्त 20 कॅलरीमध्ये, 20 कॅलरीमध्ये. येस, आणि एका व्यक्तीला एका किलोला 1 ग्रॅम प्रोटीन आपण देऊ शकतो. म्हणजे जर तुमचं वजन 50 किलो असेल तर 50 ग्रॅम प्रोटीन तुमच्या बॉडीला अत्यावश्यक असतं. त्याच्यामुळे हे आपल्याला प्रोटीन डेली घेणं गरजेचं आहे. असं फॅट फ्री प्रोटीन मार्केटमध्ये कुठेही मिळत नाही. हे तुमचे मसल मास चांगले करण्यासाठी तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं control your hunger and burn fat. तुमची जी भूक आहे ती कंट्रोल करण्यासाठी, तुमची जी भूक आहे ती कंट्रोल करण्यासाठी हे तुम्हाला घेणं गरजेचं आहे, किंवा तुमची जी फॅट आहे ती बर्न करण्यासाठी. येस, त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत शेकमेट. आता शेकमेट नेमकं काय आहे हे समजून घ्या. बऱ्याचशा लोकांना माहित नाही शेकमेट काय आहे. लोक भरपूर आणखी जरा थोडेसे म्हणजे याच्यामध्ये आहेत. शेकमेट म्हणजे काय आहे? लोक म्हणतात आम्हाला दुधाचे प्रोडक्ट चालत नाहीत. हे दूध नाहीच ऍक्च्युली, हे दुधाला रिप्लेस केलेलं न्यूट्रिशन आहे. आताचं जे दूध आहे यामध्ये खूप प्रोसेसिंग केली जाते. आपण जे दूध घेतो मार्केटमधून पिशवीमधलं, याच्यावर खूप सारी प्रोसेस केली जाते, ज्याच्यामुळे तुमचे हार्मोन्स इनबॅलन्स होतात किंवा नपुंसकता येऊ शकते. म्हणून ते दुधाऐवजी हे जे शेकमेट आहे ना, हे शेकमेट आपण शेकमध्ये वापरतो. पूर्वी 2018ला ज्यावेळेस मी जॉईन झालतो त्यावेळेस अमूलचं दूध असायचं पिशवीतलं, थंड दूध रोज डेली आणायचं आणि त्याच्यामध्ये शेक बनवला जायचा. परंतु कंपनीने विचार केला का त्या दुधापेक्षा बेस्ट मिल्क रिप्लेसमेंट आपण जर बनवलं तर एक परफेक्ट शेक होऊ शकतो. येस, हे काय करतं? दुधाला रिप्लेस करतं. यामध्ये काय 1/3 लॅक्टोज आहे.
येस, 1/3 लॅक्टोज आहे. आणि याच्यामध्ये 10.75 ग्रॅम हाय क्वालिटी प्रोटीन दिलेलं आहे. 10.75 ग्रॅम चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता कुठलंही शुगर ऍड केलेलं नाही. हे नॅचरल स्वीटनर आहे. यामध्ये कुठलीही साखर किंवा कोणतंही गोड लागण्यासाठी स्वीटनर ऍड केलेलं नाही. हे सोया मिल्क आहे आणि प्लांट बेस आहे, हे समजून घ्या. सोयाबीन असतं ना प्लांट, त्याच्यापासून बनलेलं प्रोटीन आहे. तुम्हाला माहिती आहे का, हे ज्यावेळेस याची ज्यावेळेस शेती केली जाते, याची शेती केली जाते त्यावेळेस त्या शेतीच्या आजूबाजूला कमीत कमी 200 एकर कुठलंही पीक घेतलं जात नाही. इतकं व्यवस्थित पद्धतीने याची राखण करून हे आपल्यापर्यंत येतंय आणि याच्या वेगवेगळ्या टेस्ट करून आपल्यापर्यंत येतंय. हा सायन्स बेस्ड आहार आहे. हे काय झाडाचं तोडलं, त्याचा पालव पाचोळा मिक्सर मधून काढला आणि त्याला कलर देऊन इकडं नाही पाठवलं. ह्याच्या शेतीच्या आजूबाजूला 200 एकर शेतीमध्ये काहीही पिकवलं जात नाही. म्हणजे त्याचे जे काही त्याच्यावर मारलेले जे काही पेस्टिसाइड्स आहेत याच्यावर येऊ नये म्हणून, म्हणजे इतकी चांगल्या पद्धतीने याची काळजी घेतली जाते. आणि हे आपण घेतोय, हे शेक मध्ये टाकून हा जर आपण फॉर्म्युला 1 मध्ये टाकून घेतलं तर एक चांगला शेक, एक चांगलं जेवण किंवा चांगला नाश्ता आपण बनवू शकतो. हे फार महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मल्टीव्हिटॅमिन समजून घ्या. मल्टीव्हिटॅमिन काय, बऱ्याचशा लोकांचा प्रश्न आहे, सर मल्टीव्हिटॅमिन घेणं गरजेचं आहे का? तर माझं मत आहे मल्टीव्हिटॅमिन घेणं 100% गरजेचं आहे. कारण मल्टीव्हिटॅमिन ही तुमची रोग प्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम करतं. सगळ्यात इम्पॉर्टंट, मल्टीव्हिटॅमिन कंपल्सरी घ्या, कुणीही घेऊ शकता. ते तुमची रोग प्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम करतं. किंवा तुम्ही चुकीचे खाण्याची जी सवय आहे किंवा तुमचं जे स्ट्रेसफुल जीवन आहे, हे पोल्युशन, हे सगळे जे काही गोष्टी आहेत त्याच्यामधून तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन हे तुमच्या शरीराला डॅमेज होऊ देत नाही. म्हणजे हे स्ट्रेसफुल जीवन असेल, पोल्युशन असेल, बाहेरचं एन्व्हायरमेंट असेल, हे काय करतं, तुमची इम्युन सिस्टीम डॅमेज करून टाकतं. आणि ती इम्युन सिस्टीम तुमची डॅमेज होऊ नये म्हणून तुम्ही मल्टीव्हिटॅमिनचा वापर करू शकता. यामध्ये 20 प्रकारचे अत्यावश्यक न्यूट्रियंट्स, पोषक घटक आणि अँटीऑक्सिडंट आहेत. येस, लक्षात आलं? याच्यामध्ये फॉलिक ऍसिड, कॅल्शियम आणि आयर्न पण मिळते. तुमच्या शरीराला अत्यावश्यक असणारे जे काही फॉलिक ऍसिड आहे, आयर्न आहे आणि कॅल्शियम हे सुद्धा तुमच्या शरीराला मिळतं. Support healthy weight management, overall good health and vitality. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे तुम्हाला हेल्दी पद्धतीने तुमचं वजन नियंत्रण ठेवण्यासाठी, हे तुमचं चांगलं आरोग्य ठेवण्यासाठी तुम्हाला मदत करतंय. त्यामुळे मल्टीव्हिटॅमिन ही तुम्ही 3 वेळा, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 100% घेऊ शकता. येस, त्याच्यानंतर आहे सेल ऍक्टिव्हेटर. हे फॉर्म्युला 2 आणि फॉर्म्युला 1 बद्दल फक्त बोलतोय मी आता. आपल्याला काय घ्यायचं, सेल ऍक्टिव्हेटर. हे काय करतं, हे व्हिटॅमिन आणि मिनरलचं ऍब्सॉर्ब, म्हणजे तुम्ही जे व्हिटॅमिन आणि जे मिनरल खाताय त्याला ऍब्सॉर्ब करण्याचं काम करतंय, त्याला शोषून घेण्याचं काम करतंय. ज्या स्ट्रेसमुळे तुमच्या सेल डॅमेज होतात, जे तुम्ही ताणतणावामध्ये आयुष्य जगताय, ज्याच्यामुळे तुमच्या सेल, पेशी, कारण सगळं तुमचं शरीर आहे हे पेशींनी बनलेलं आहे. मग ह्या पेशी ज्या तुमच्या डॅमेज होतात त्या पेशी डॅमेज होण्यासाठी, पेशी डॅमेज होऊ नये म्हणून तुम्ही हे पेशींना बळकटी देण्यासाठी तुम्ही हे न्यूट्रिशन घेऊ शकता. यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट आहे त्याच्यामध्ये हा घटक तुमच्या शरीरातील ब्लड फ्लो इम्प्रूव्ह करण्याचं काम करतो. तुमचा जो ब्लड फ्लो आहे तो इम्प्रूव्ह करण्याचं काम, त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करण्याचं काम करतं. यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असणारे जे काही बायोटेक्निकल न्यूट्रिएंट्स आहेत, लक्षात घ्या, याच्यामध्ये असणारे बायोटेक्निकल न्यूट्रिएंट्स आहेत आणि पॉवरफुल अँटीऑक्सिडंट जे तुमच्या हेल्दी एजिंगसाठी सपोर्ट करतं. तुमचं हेल्दी एजिंग, बरेचसे लोक आहेत जे आहे ते वयाचे दिसत नाहीये, त्याचं कारण काय? त्याच्यामध्ये तुमच्या सेल्स आहेत ना त्या तुमच्या डॅमेज झालेल्या असतात किंवा त्या तुमच्या ऍक्टिव्ह नसतात. आणि तुम्ही आहे त्या वयाचं जर तुम्हाला दिसायचं असेल, तुम्ही जर हेल्दी एजिंग तुम्हाला जर दिसायचं असेल तर तुम्हाला हे सेल ऍक्टिव्हेटर घेणं गरजेचं आहे. तुम्ही त्या आहे त्या वयाचे दिसत नाहीयेत, लक्षात घ्या. याच्यामुळे तुमच्या सेल्सला जे न्यूट्रिशन लागतं ते न्यूट्रिशन तुम्हाला मिळत नाहीये. कारण आपलं शरीर, इथं एक शेजारी डायग्राम दिली पहा, आपलं शरीर कशाने बनतंय? सेल्स पहा, number of cells 100 trillion cells आपल्या बॉडीमध्ये असतात. त्याच्यापासून टिश्यू बनतात, टिश्यूपासून अवयव ऑर्गन बनतात आणि ऑर्गन पासून आपलं बॉडी सिस्टम बनतंय. त्याच्यामुळे सेल फार इम्पॉर्टंट आहे. जसं झाडाचं मूळ महत्वाचं आहे तसंच आपल्या शरीराला हे सेल महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर आपण घेऊयात काय, आता आपण काय करूयात, इम्पॉर्टंट घेऊयात थोडंसं आपण याच्याकडे जाऊयात. कशाकडे? एकच मिनिट. हा, हर्बल कंट्रोल काय करतं हे थोडंसं समजून घ्या. आता हर्बल कंट्रोल तुमच्या शरीरासाठी किती महत्वाचं आहे. तुमचा जो मेटाबॉलिझम आहे ना, तुमचा जो मेटाबॉलिझम, एकच मिनिट, कॅफिन आहे. बरेचसे लोक म्हणतात सर कॅफिन कसं खाऊ? तुम्ही जो चहा पित होतात ना पूर्वी, चहा पत्तीमध्ये ते कॅफिन असायचं, ते आर्टिफिशियल असायचं, त्याच्यामध्ये प्रोसेस केलेली असायची आणि ते कॅफिन तुम्ही दिवसात 4-4 5-5 वेळा घेत होतात. त्यावेळेस नाही म्हटलं तुम्ही दुकानदाराला चहापत्तीमध्ये कॅफिन तू कशाला विकतोय ना आम्ही कशाला घ्यायचंय, तरी 4-4 5-5 टाइम हाणत होतात तुम्ही, 3 टाइम 4 टाइम 5 टाइम कॅफिन. परंतु याच्यामध्ये जे कॅफिन आहे ते नॅचरल कॅफिन आहे आणि याच्यामुळे तुमचा जो मेटाबॉलिझम आहे तो स्टिम्युलेट ठेवण्याचं काम करतोय. बरोबर आहे. हर्बल कंट्रोल हे 3 चहाचं मिश्रण आहे, समजून घ्या. 3 चहा, green tea, black tea, oolong tea. आणि ऑलॉंग टी हे तुमच्या भारतामध्ये बनत नाही. येस, हेच लक्षात घ्या, महत्वाची गोष्ट आहे. तुमचा मेटाबॉलिझम अपलिफ्टिंग करण्याचं काम करतो, म्हणजे मेटाबॉलिझम तुमचा कमी जास्त अप डाऊन करण्याचं काम करतो, ज्याच्यामुळे तुमचं वजन स्टक झालेलं आहे ते वजन कमी करण्याचं काम हे हर्बल कंट्रोल करतं. बऱ्याचशा लोकांचा प्रश्न आहे तर सर आमचं वजन कमी होत नाही, आमचं वजन थांबलंय, आमचं वजन बंद झालंय कमी व्हायचं. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुमचा जो मेटाबॉलिझम आहे तो अपलिफ्टिंग झाला पाहिजे, अप अँड डाऊन झाला पाहिजे. मग हे करण्याचं काम हे हर्बल कंट्रोल करतं, म्हणून तुमचं वजन थांबलेलं पुन्हा कमी होण्याचं म्हणजे कमी होऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं, हे थायरॉइड सारख्या डिसऑर्डरवर तुम्ही देऊ शकता. म्हणजे ज्याला थायरॉइड आहे त्या थायरॉइड सारख्या डिसऑर्डरवर हे तुम्ही 100% देऊ शकता. त्याच्यानंतर तुमचं वजन कमी करण्यासाठी किंवा तुमचं मेंटली अलर्टनेस, तुम्ही अलर्ट राहण्यासाठी हे एक फार इम्पॉर्टंट आहे, हे समजून घ्या. तुमचं दिवसभराचं अलर्टनेस राहण्यासाठी हे हर्बल कंट्रोल, हे न्यूट्रिशन, हे न्यूट्रिशन सुद्धा तुम्ही 3 टाइम्स अ डे, म्हणजे तुम्ही 3 वेळा एका दिवसातनं, सकाळी, दुपारी, संध्याकाळी 3 वेळा खाऊ शकता. ही डबे जरी पूर्ण एका वेळेला खाल्ली तरी काही होणार नाही, because of हे न्यूट्रिशन आहे, हा सकस संतुलित आहार आहे. हा बनवताना फक्त टॅबलेट फॉर्म मध्ये बनवलाय, परंतु सकाळी, दुपारी, संध्याकाळी जर खाल्लं तर याच्यामध्ये या कंटेनरमध्ये 90 टॅबलेट येतात, ज्या तुम्ही 30 दिवसांमध्ये 3 टाइम खाऊ शकता. याच्यानंतर आपण पाहणार आहोत आणखी एक महत्वाचं, जे सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या कॉलवर असणाऱ्या सर्व लोकांसाठी उपयुक्त आहे, ते म्हणजे महत्वाचं म्हणजे यामध्ये 17 प्रकारचे अति महत्वाचे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत, जे तुमच्या मुलाला एव्हरी डे प्रत्येक दिवशी देणं गरजेचं आहे. हे लक्षात घ्या. आपण बॉर्नविटा देतोय, आपण हॉर्लिक्स देतोय, कधी विचारलंय का त्याच्यामध्ये काय काय आहे? दुकानात फक्त टीव्हीवर ऍड पाहिली आणि आपण ते आणलंय. त्याच्यापेक्षा 100 नाही 1000 पटीने हे इतकं उपयुक्त आहे आणि याचा स्वतः अनुभव मी माझ्या मुलाच्या बाबतीत घेतोय. येस, यामध्ये सगळ्यात महत्वाचं त्यांच्या सेल्सला प्रोटेक्ट करण्याची ताकद, मुलांच्या सेल्सला प्रोटेक्ट करण्याची ताकद या न्यूट्रिशन मध्ये आहे. त्यामुळे हे देणं फार गरजेचं आहे आणि हे सुद्धा अँटीऑक्सिडंट आहे. यामध्ये चांगल्या प्रकारचे असलेले प्रोटीन किंवा जे चांगल्या प्रकारचं प्रोटीन आहे याच्यामध्ये, ते प्रोटीन देणं गरजेचं आहे, कारण त्या मुलांची चांगली ग्रोथ होण्यासाठी, त्यांचे मसल स्ट्रॉंग होण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. हे लक्षात घ्या. हे प्रत्येक मुलांसाठी, ज्यांना प्रत्येकाला आपल्या मुलाची चांगली वाढ व्हावी अशी वाटते, ह्या प्रत्येक मुलांसाठी हे फार गरजेचं आहे, कारण हे मुलांसाठी विशेष डिझाईन केलेलं चिल्ड्रन न्यूट्रिशन आहे. आणि हे देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जर तुम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवर मध्ये दिलं तर तुम्ही कोमट दुधामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये देऊ शकता. हे पहा, 2 फ्लेवर तिथं, strawberry and dust chocolate. Yes, तुम्ही स्ट्रॉबेरी जर दिलं तर कोमट दूध किंवा कोमट पाण्यामध्ये देऊ शकता, जेणेकरून त्याची टेस्ट चांगली लागेल आणि मुलं घेऊ शकतात. आणि जर तुम्ही चॉकलेट फ्लेवर मध्ये दिलं तर तुम्ही थंड दुधामध्ये देऊ शकता. येस, हे फार महत्वाचं आहे डायनोशेक. त्यामुळे आजपासून तुम्ही तुमच्या प्रत्येक म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना हे देऊ शकता. येस, याच्यानंतर आपण पाहणार आहोत जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियम, कारण दुसरी बॅच सुरू व्हायची आहे. एकच मिनिट.
कॅल्शियम हे तुमच्या शरीरासाठी किती महत्वाचं आहे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आरडीएच्या नियमानुसार कॅल्शियमचं सांगतो मी तुम्हाला. आरडीएच्या नियमानुसार 1000 मिलीग्रॅम कॅल्शियम तुम्हाला रोज लागते. आरडीए म्हणजे काय? रिकमेंडेड डायटरी अलाउन्स, म्हणजे एक विशेष मंडळाने सांगितलेलं आहे का एक चांगला सकस संतुलित आहार हे तुमच्या शरीराला किती दिला पाहिजे, तर त्यामध्ये कॅल्शियम जे आहे हे तुम्हाला 1000 मिलीग्रॅम डेली तुम्ही घेतलं पाहिजे. येस, त्याच्यामध्ये तुम्हाला जे का म्हणजे जे काही आपण ज्याला म्हणतो ऑर्थोपेडिक, जे काही तुमच्या हाडांच्या संदर्भामध्ये जे काही आरोग्य असतं हे चांगलं ठेवण्याचं म्हणजे चॅलेंज येऊ शकतात तुम्हाला ऑर्थोपेडिकचे. हे चॅलेंज आल्यानंतर तुम्हाला त्या हाडांना मजबूत ठेवण्यासाठी किंवा तुमचे ते हाडं बळकट करण्यासाठी हे कॅल्शियम देणं फार गरजेचं आहे. ज्या महिलांना बघा म्हणजे महिलांमध्ये गायनेकोलॉजिस्टचे प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांना का प्रॉब्लेम येतात गायनेकोलॉजिस्ट म्हणजे त्यांच्या डिलिव्हरीमध्ये बघा 6 महिने झाल्यानंतर महिलांना आपण कॅल्शियम चालू करतो. जर एखादी म्हणजे एखादी महिला भगिनी असेल जी म्हणजे प्रेग्नेंट असेल त्यांना आपण कॅल्शियम डॉक्टर स्वतःहून चालू करतात, कारण त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॅल्शियम डिफिशियन्सी येऊ नये म्हणून त्यांना हे कॅल्शियम देणं गरजेचं आहे. म्हणजे कॅल्शियम त्या लोकांना सुद्धा देऊ शकतो. त्याच्यानंतर याच्यामुळे तुमच्या हाडांचं आरोग्य किंवा वाताचे जे काही आरोग्य, वाताचे जे काही प्रकार असतात, सांधिवात असेल, आमवात असेल, हे वात जे असेल तुम्हाला ह्या वातावर सुद्धा तुम्ही हे कॅल्शियम देऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचं जखम झाल्यानंतर पहा रक्तस्राव थांबत नाही बऱ्याचशा लोकांचा, रक्त पातळ होते, रक्तस्राव थांबत नाही, अशा लोकांना तुम्ही हे कॅल्शियम देणं फार गरजेचं आहे. म्हणजे ओव्हरऑल हे कॅल्शियम तुमच्या संपूर्ण हाडाची काळजी घेण्याचं काम करतंय. कॅल्शियम देणं फार गरजेचं आहे, नाहीतर सहज सहज पडल्या पडल्या आपले हाडं असे ठिसूळ होतात, पडलं की हाड तुटतंय, कारण हाडं ठिसूळ होतात. मग ते हाडं मजबूत करण्यासाठी, त्या हाडांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आणि आफ्टर 40, आफ्टर म्हणजे 40 वर्षानंतर हे हाडांचे प्रॉब्लेम प्रत्येकाला चालू होतात. कारण जसं वय वाढत जातं तसं तसं शरीर कमकुवत होत जातं, हाडं ठिसूळ होत जातात. मग 40 वर्षानंतर तुमच्या हाडांना बळकटी देण्यासाठी हे न्यूट्रिशन फार गरजेचं आहे. हे न्यूट्रिशन म्हणजे तुमचं कॅल्शियम हे फार गरजेचं आहे, हे तुम्ही प्रत्येक जण देऊ शकता. यानंतर आपण घेऊया जॉईंट सपोर्ट. जॉईंट सपोर्ट काय करते? सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमच्या हाडांची स्ट्रेंथ चांगली ठेवण्याचं काम हे काय करतंय? जॉईंट सपोर्ट ठेवतोय. तुमच्या हाडांची ताकद वाढवण्याचं काम हे जॉईंट सपोर्ट करतोय. याच्यामधून तुमच्या हाडांना सगळ्यात इम्पॉर्टंट ग्लायकोसोमाइन सल्फेट हे तुम्ही तुमच्या हाडांना देऊ शकता, जे तुमच्या बॉडीमध्ये तयार होत नाही. जर ग्लायकोसोमाइन सल्फेट तुम्ही तुमच्या शरीराला दिलं नाही तर तुमच्या हाडांचा आवाज येतो पहा, कर कर. जसं एक एक्झाम्पल देतो, बैलगाडी असते, बैलगाडीचं चाक असतं आणि त्याच्यामध्ये जर ते वंगण घातलं नाही, ते काळ्या कलरचं वंगण जर चाकामध्ये घातलं नाही तर बैलगाडीचा आवाज कर कर असा आवाज येतो. त्याच पद्धतीने जर हे वंगण, that is ग्लायकोसोमाइन सल्फेट, हे जर तुम्ही तुमच्या हाडांना, तुम्ही तुमच्या जॉईंट्सला जर दिलं नाही तर त्याच्यातून तुमचा आवाज येतो. येस, जे लोक हाय इंटेन्सिटी वर्कआउट करतात, आता सध्या आपल्या कॉलवर खूप हाय इंटेन्सिटी वर्कआउट चालू आहे, मग अशा लोकांना किंवा वयस्कर लोकांना त्यांच्यासाठी हे फार महत्वाचं आहे जॉईंट सपोर्ट. येस, त्यांच्या जॉईंटची मुवमेंट स्मूथली करायची असेल, म्हणजे जे काही जॉईंट्स असतात बघा, तुमचा गुडघ्याचा जॉईंट्स असेल, हाताचा जॉईंट्स असेल, आणखी जे जे जेवढे जॉईंट्स असेल त्या जॉईंटची मुवमेंट स्मूथली करायची असेल तर तुम्हाला हे घेणं फार गरजेचं आहे. येस, मग याच्यामध्ये सुद्धा 60 या कंटेनरमध्ये 60 टॅबलेट येतात.